नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. अबोली या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता कोर्टामध्ये अबोली मात्र चांगले पुरावे सादर करत असते आणि केस मात्र तिच्या बाजूने जात असते. दुसरीकडे मात्र येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता वाघ पुन्हा आलेला असतो. त्यामुळे आता अबोली म्हणते, आता याच ठिकाणी वाघ पुन्हा आलेला आहे, आता कळेल की खरा वाघ कोण आहे. असं म्हणून आता बाहेर दरवाजाच्या उभ्या सगळ्याजणी असतात, अबोली, दीपशिखा, शिवांगी आणि त्याचबरोबर मनवा. त्यानंतर आता अबोली दरवाजाला धक्का देऊन आतमध्ये घुसते तर वाघ मात्र त्या नवरीवर हल्ला करतच असतो. तेव्हा आता अबोली म्हणते, आज तू वाचू शकणार नाही, आज तुझा चेहरा मी अख्ख्या जगाला दाखवणार, काढतो मुखवटा. आणि आता मात्र सगळेजण तिथे पोचल्यामुळे वाघाचा आता नाईलाज होतो आणि अबोलीने सांगितल्यामुळे वाघ मात्र आता त्याचा मुखवटा काढतो. वाघ जेव्हा त्याचा मुखवटा काढतो तेव्हा मात्र तो चेहरा बघून अबोलीच्या पायाखालची जमीनच सरकते. इकडे मात्र अंकुश असतो वाघाच्या मुखवट्याच्या मागे आणि हे बघून मात्र तिथे असलेल्या सगळ्यांनाच प्रचंड धक्का बसतो. तेव्हा अबोली म्हणते, अंकुश सर तुम्ही? तेव्हा अंकुश म्हणतो, हो अबोली, सत्य बाहेर काढण्यासाठी कधी कधी असत्याचा आधार घ्यावा लागतो. आणि आता मात्र अबोली पुढे मोठं धर्मसंकट असतं. आता करणार तरी काय, कोणाच्या बाजूने केस लढणार? एकीकडे अंकुश सर असतात, दुसरीकडे शिवांगी. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.